नमस्कार, मी प्राध्यापिका मेधा दाते, लेखक क्रमांक तीनशे चौपन्न, एकोणीस डिसेंबर, सजग यात्री. बाळासाहेब पारख्यांनी बाबा सॉरी बाबूराव पारख्यांनी जीवनाची वाटचालमध्ये व्यवसायात मिळालेले भरभरून यश सगळं वर्णन केलं आहे. त्याचे श्रेय सुरुवातीला ते स्वकर्तृत्वाला देत होते, पण तिथपासून परमसद्गुरूंच्या कृपाशीर्वादामुळे हे सगळं प्राप्त झालं. इथपर्यंत मानसिक परिवर्तनाचे सुंदर वास्तविक वर्णन त्यांनी त्यात केले. त्यांची एक सोनगडला पण पेपर मिल होती. मी ज्यावेळी नवापूरला प्रचाराला गेले होते तेव्हा मला तिथे त्यांच्याच फॅक्टरीत सोनगडच्या उच्चपदस्थ असणारे एक जोशी नावाचे भेटले नवापूरला प्रचाराला गेल्यावर. तेव्हा त्यांनी सांगितलं की तुम्ही जाऊनच या म्हणून सोनगडला परशुराम मंदिर छान आहे. मी त्याप्रमाणे गेले होते. तर तिथं भगवान परशुराम अप्रतिम मंदिर बांधलं आहे परशुरामांचं स आणि मंदिरात जायला एक छान ब्रिज केला आहे. त्याच्या एका बाजूला तळं केलं आहे, त्या तळ्यात छान कमळं सदैव फुललेली असतात की कधीही स्वामींकडे जाताना एखादं कमळ घेऊन जावं पायावर व्हायला. आणि दुसऱ्या बाजूला हिरवळ आणि रंगीबेरंगी इतक्या वेगवेगळ्या रंगाची फुलं लावली आहेत. खूप छानच परिसर आहे तो. आणि त्या फॅक्टरीचं वैशिष्ट्य असं होतं की तिथं त्यांचं स्वतःने मोठं जंगल लागवडीखाली आणलं होतं आणि त्या जंगलातनं लाकडं तोडून आणायसाठी म्हणून त्यांनी हत्ती जोपासला होता तिथं सोनगडला. आणि सगळा परिसरच छान आहे तो. आता म्हणजे मलाच बघून खूप आता ते त्यांचं नाही हे कल्पना दुःखद होती, पण भगवानांचं स्थान तिथं अप्रतिम आहे, ते अद्यापही तसंच ठेवायचं या अटीवरच त्यांनी ते दिलं आहे. माझ्या माहितीनुसार एका पावसाचं निमित्त झालं आणि पूर आल्या पुढं आणि पूर आल्याचं निमित्त होऊन खोपोलीच्या फॅक्टरीत पाणी शिरलं, गोडाऊनमध्ये पाणी शिरलं, पेपर मिलमध्ये होता नव्हता तेवढा सगळ्या कागदाचा लगदा बाबूमामांच्या कारकिर्दीला संपवूनच संपला. लोकांचे शेअर बुडाले. पण इथेही एका प्रामाणिक साधकाने आपला साधक भावना भाव जोपासला आणि त्यांनी एक पुस्तक लिहिले, त्यात स्वतःच्या उद्योगाची कहाणी लिहिली आणि जे जसं घडलं आहे तसं सविस्तर खरं खरं सगळं सांगितलं. पुस्तकाला नाव त्यांनी दिलं की कहाणी एका उद्योजकाची, उत्कर्षाची आणि अपकर्षाची. केवळ स्त्रीकृपेने एका स्थितप्रज्ञतेने ते हे सगळं करू शकले, सर्व कसोट्यांवर उतरले. पुढे जसा सजगपणे प्रवास सुरू झाला तसे मनात एक विचार बळकट धरू लागले, बळकटी धरू लागले की त्यांच्या कृपावर्षावातून आपण उतराई व्हायसाठी काहीतरी करायला पाहिजे.
त्यांना आवडणारे करावे. अग्निहोत्र प्रचार तर चालूच होता, पण त्यांना प्रिय काय? मग एकदम उमगलं की भगवान परशुराम चरित्र चिंतन, आणि त्या विचारावर त्यांचं मंथन थांबलं, मन शांत झालं. आता पुढची विच जी काही चर्चा करायची ती त्यांच्याशी चर्चा करून मग ठरवू म्हणून संकल्प केला आणि अक्कलकोटला निघाले. गाडी भरधाव चालली होती, पण अचानक दुसऱ्या बाजूने येणाऱ्या ट्रकने, असाच भरधाव येणारा ट्रक त्यांच्या गाडीवर आदळतो आणि ॲक्सिडेंट होतो. त्यांच्या उजवा हात दगावला आहे असं त्यांना वाटतं, पण त्यांच्या उजव्या हाताच्या अंगठ्याची पेरं तुटून पडतात आणि लवकरच त्यांच्या लक्षात येतं की अरे गाडीतल्या कुणालाच, अगदी ड्रायव्हरपासून बाकी कुणाला काहीही झालेलं नसतं, प्रत्यक्ष गाडीवर सुद्धा ओरखडा उठलेला नसतो, फक्त ह्यांचाच अंगठा गेलेला असतो. अर्थात ओघाने त्यांना परत फिरावं लागलं आणि दोन दिवसात श्रीजींचं पत्र आलं. ते पत्र बाबूरावांना होतं की बाबूरावजी, आमच्या लेखणीवर बंधन आहे, पण एकलव्याप्रमाणे गुरुदक्षिणा आम्ही घेतलेली आहे. ही वाक्ये पुन्हा पुन्हा वाचली. गुरुकृपेची जाणीव होण्याआधीच त्यांच्याकडून गुरुदक्षिणा घेण्यात आली होती. मग काम सुरू झाले. त्यांनी परशुरामांची मिळेल तिथून मिळेल तितकी माहिती गोळा करायला सुरुवात केली, अथक परिश्रम केले आणि जवळजवळ त्रिसप्त वर्षे त्या ग्रंथ पूर्ण व्हायला म्हणजे एकवीस वर्ष लागली. प्रदीर्घ काळाने सखोल चिंतन करून राम यशोगाथा नावाचं भगवान परशुरामांचं सातशे पानांचं उत्तम पुस्तक त्यांनी लिहिलं. अतिशय सुंदर विस्तृत वर्णन जागोजागी त्यांनी केलं आहे. आणि एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे मला जाणवलेली की आधाराशिवाय त्यांनी काहीही लिहिलेलं नाही, पण जिथं तिथं संदर्भ मात्र देत बसले नाही आहेत. दत्त भार्गव संवादातील महात्म्य वर्णनापासून वर्णनासाठी त्यांनी जास्तीत जास्त भाग खर्च केला आहे. शेवटी एका प्रकरणामध्ये ज्ञान आणि उपासना यांना नेमकेपणाने मांडत न्याय दिला आहे. ह्या सातशे पानांचा अप्रतिम ग्रंथ एक इतिहास रचून जातो. ज्या हेतूने तो केला होता तो हेतू साध्य झाला, कारण तो ग्रंथ श्रीजींपुढे ठेवल्यावर ते प्रसन्न झाले. त्यांनी तो ग्रंथ आपल्या मस्तकी धारण केला. त्यांच्या या कृतीने बाबूमामा कृतकृत्य झाले. आजही त्यांचे कुटुंबीय श्रीजींच्या सेवेत आहेत. गदी माडगुळकर हे बाबूमामांचे व्याही होते. त्या दोघांचा नातू आणि त्यांची कन्या म्हणजे पारख्यांची सून हे आजही त्या अक्कलकोटला असतात. आपल्या कुटुंबासह हा विद्याधर त्यांचा नातू अक्कलकोटला त्यांच्या इथं सेवेसाठी पूर्ण वेळ तिथं त्यांनी स्वतःला वाहून घेतलं आहे. पण ह्या अजब प्रवासाची ही अजब प्रवास वर्णन थोडक्यात सांगायचा मी प्रयत्न केला. धन्य सजगता आणि धन्य गुरुकृपा गुह्य मर्मज्ञता. नमस्कार.